रत्नागिरी रायगड जिल्ह्यातील दौऱ्यावर असताना मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुंबई गोवा महामार्गावर रस्त्यांची पाहणी करत अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. यावेळी पेण तालुक्यात काही गाव ठिकाणी जाण्यासाठी अंडरपास व सर्व्हिस रोड नसल्याने अत्यंत धोकादायक परिस्थिती उद्भवत असल्याबाबत यावेळी जिल्हा भाजप सरचिटणीस वैकुंठ पाटील यांनी सांगितले तर त्यांच्या नेतृत्वाखाली पेणच्या अंडरपास सर्व्हिस रोडबाबत वैकुंठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवेदन करण्यात आले. महामार्गावरील रस्त्यांची पाहणी यावेळी आमदार रवींद्र पाटील, जिल्हाधिकारी किसन जावळे, सरचिटणीस वैकुंठ पाटील, अधिकारी घोटकर आदी उपस्थित होते.
विधानसभा क्षेत्रामध्ये नॅशनल हायवेचे मोठे प्रश्न या ठिकाणी आहेत. आपण पाहिलं, सुरुवात केली तर वरेशीला आपल्या खरोशी गावाला त्या ठिकाणी सर्व्हिस रोड नाही आहे, त्या ठिकाणी दुरशेत गावाला सर्व्हिस रोड नाही, त्या ठिकाणी बळवली गावाला सर्व्हिस रोड नाही आहे. आता आपण इथे बघितलं तर आज वाशीनाक्यावर सुद्धा अंडरपास पाहिजे, परंतु तो सुद्धा या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. वडखळ गावाची परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे आणि कांदेपाड्याची सुद्धा तीच परिस्थिती आहे. आपण पाहिलं तर वडखळ गावामध्ये जो सर्व्हिस रोड जातो त्या सर्व्हिस रोडला कोणी मालक नाही आहे आणि त्या सर्व्हिस रोडवर आज जी काय परिस्थिती आहे त्याच्यामुळे वडखळ परिसरातील 1200 विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षणाला पेणमध्ये येत असतात आणि त्यांची सुद्धा खूप मोठी अडचण या ठिकाणी होत आहे. आणि हे सगळं पाहता पूर्णपणे पुढे खारपाले बघितलं, कासू बघितलं, पांडापूर बघितलं, नागोठण्यापर्यंत आज DP plan बदलायची खऱ्या अर्थाने गरज आहे आणि गडकरी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणचे सर्व रस्ते पूर्ण होतील असं ठोस आश्वासन सन्माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलं आहे.
गणेश उत्सवामध्ये मुंबईवरून कोकणात येणारे कोकणवासीय चाकरमान्यांचा प्रवास हा नीटनेटका व्हावा, ट्रॅफिक जॅम वगैरे असे प्रकार होऊ नयेत आणि गणेशोत्सवामध्ये आपल्या गावापर्यंत पोहोचताना मुंबई गोवा हायवेच्या ज्या वर्षानुवर्ष समस्या येतात त्या येऊ नयेत, त्याची जिथे जिथं दुरुस्ती करणं गरजेचं आहे. त्याची समक्ष पाहणी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी, अधिकारी, NHIचे सर्व अधिकारी, ट्रॅफिकचे सगळे SP साहेब, कलेक्टर साहेब सगळेच आज एकत्र आम्ही करतोय. आणि याचा हेतू एकच आहे की गणेश उत्सवाला येणाऱ्या मुंबईकरांना रस्ता चांगला मिळाला पाहिजे. तास तास दोन.